नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही. फक्त ही एक वस्तू तुळशीला बांधून ठेवा. दररोज सकाळी तुळशीला बांधा ही एक वस्तू. घरामध्ये पैसाच पैसा येईल. हा उपाय केला की महालक्ष्मीचा वर्षाव सुरू होईल. मित्रांनो, आज तुम्हाला असा एक गुप्त उपाय सांगणार आहोत, जी एकदा जरी केला तरी घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही. हो, लक्षात ठेवा, हा उपाय कोणताही सामान्य उपाय नाही. तो आहे हजारो वर्षापासून चालत आलेला एक पवित्र आणि सिद्ध उपाय, जो तुम्ही तुळशीला बांधाल आणि त्यानंतर तुमच्या घरात पैसाच पैसा येईल. हे ऐकून तुम्ही थोडं आश्चर्यचकित वाटेल, पण थांबा, हा उपाय तुम्हाला संपूर्णपणे सांगणार आहोत, कारण देवाच्या कृपेने हा उपाय तुमचं नशीब बदलून टाकेल. लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमचे जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी हो. तुम्ही तुळशीचा आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व. तुळस ही फक्त एक झाड नाही, ते आहे महालक्ष्मीचं एक रूप. गरिबी हद्दपार करायची असेल, समृद्धी घरात आणायची असेल तर घरात तुळस असणे अनिवार्य आहे. पद्मपुराणात, गृहसूत्र, देवी भागवत अशा ग्रंथामध्ये तुळशीचे महत्त्व स्पष्ट केले आहे. तुळशीशिवाय कोणतीही पूजा, व्रत, यज्ञ पूर्ण मानले जात नाही. सकाळी तुळशीला पाणी घालणं म्हणजे तुळशीला दररोज आमंत्रण देणार. तुळशी सभोवताली स्वच्छता, दिवा, सुवासिक वास हे आकर्षित करते. तुळशीला ती एक वस्तू का बांधायची? तुळशीला ही वस्तू बांधली की ती वस्तू स्वतः लक्ष्मीला आकर्षित करते. या वस्तूचं कंपन, सुवास आणि सूर्याचा ऊर्जेचा एक उत्तर रहस्य आहे. ही वस्तू म्हणजे लवंग होय. एक छोटीशी लवंग पण लावायची नाही, फक्त ती एक विशिष्ट पद्धतीने बांधायची आहे. लवंग तुळशीच्या ऊर्जेची एकरूप होते आणि पैसा खेचून आणते. लवंग म्हणजे अग्नी, वायू आणि गंध यांचा त्रिवेणी संगम. अतिशय शक्तिशाली ऊर्जा लवंग तुळशीला कधी, कशी आणि कधी बांधायची आता जाणून घ्या हा संपूर्ण उपाय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी एक वार निवडा आणि तो वार म्हणजे गुरुवार किंवा शुक्रवार. हा उपाय करण्यासाठी अत्यंत शुभ आहे. सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून अंघोळ करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. स्त्रिया शक्य असल्यास निळा किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. लवंगावर हळदी कुंकू लावा आणि एक छोटीशी केशर लावलेली दोरी किंवा पिवळा धागा घ्या.
त्यात लवंग ठेवून तुळशीच्या कुंडीत डावीकडील फांदीवर हळूवार बांधा. त्यावेळी श्री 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 लक्ष्मीनारायणाय नमः हा मंत्र 21 वेळा म्हणत राहा. तुळशीला पाणी घाला आणि तुळशीला ओवाळून घ्या. हा उपाय केल्याने घरात काय काय बदल घडतो तर अचानक उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतात. ज्याचं घर चालत नव्हतं त्याच्या घरात भरभराट सुरू होते. सतत खर्च होत होता तो अडतो, पैसा साठायला सुरुवात होते. घरात शांतता, समाधान, सकारात्मक ऊर्जा वाढते. नवरा बायकोमध्ये सतत भांडण होत असेल तर ते आपोआप कमी होतात. मुलांच्या अभ्यासातील एकाग्रता वाढते. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य मिळते. पैसा जिथे अडकलेला असेल तिथून तो परत येतो. या उपायांचे नियम आणि काळजी. हा उपाय शुद्ध मनाने आणि श्रद्धेने करावा. जेव्हा तुळशीला लवंग बांधतात तेव्हा मनात कुठलाही संशय ठेवू नका. रोज तुळशीला पाणी घालणं गरजेचं आहे. सोबत दिवा लावा. लवंग 11 दिवसांनी बदलावी. जुनी लवंग प्रवाहात किंवा झाडाखाली विसर्जित करा. स्त्रियांनी रजस्राव काळात तुळशीला स्पर्श करू नये. उपाय करताना कोणाशी बोलू नका. मनपूर्वक संकल्प करा. तुळशीच्या कुंडीत घाण साचलेले पाणी ठेवू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा तयार करते. या उपायांचे पौराणिक संदर्भ श्रीकृष्ण व महालक्ष्मी यांच्यातील संवाद. देवी लक्ष्मीने स्वयंसिद्ध तुळशीच्या रूपात लोकांसाठी हा उपाय सांगितला आहे. श्री विष्णू सहस्रनाममध्ये तुळशी आणि लवंग यांचे गुणधर्म स्पष्ट केले आहेत. अनेक ऋषींच्या आश्रमामध्ये तुळशीला लवंग बांधण्याची परंपरा होती. दक्षिण भारतात आजही विवाह प्रसंगी वधूवराला तुळशीसमोर लवंग ठेवायला सांगतात. तुळशीशी संबंधित इतर 5 गुप्त उपाय. तुळशीच्या पानात साखर घालून मुलांना देणे, याने मुलांची बुद्धी वाढते. रोज संध्याकाळी तुळशीपुढे बेल ठेवणे, यामुळे घरात शांती येते. तुळशीच्या मुळामध्ये पाण्यात उकळून आंघोळ करणे, यामुळे दोष कमी होतात. तुळशीचे पान आणि लवंग जाळून धूप करणं, यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. सकाळी तुळशीला ओवाळताना श्री श्री मंत्र म्हणणे, लक्ष्मी स्थिर होते. मित्रांनो, हा उपाय इतका सोपा आहे, पण त्याचा परिणाम चमत्कारिक आहे. जो कोणी हा उपाय श्रद्धेने करतो त्याच्या घरात माता लक्ष्मीचे वास्तव्य कायम राहते. म्हणून हा व्हिडिओ नुसता बघू नका, आता लगेच हा उपाय करायला सुरुवात करा आणि उपाय केला तर तुमचा अनुभव कसा होता तेही तुम्ही comment करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.